मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यातील कुंभारी येथे गुंड मध्या टोळे याच्या टोळीनं आणि त्यांनी स्वतः अत्यंत धिंगाणा घातला आणि दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला. गोळीबार ही हवेत करण्यात आल्याची जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे जत येथील एका पेट्रोल पंपावर ही बाचाबाची झाली आणि हवेत गोळीबार केल्याच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप न केल्यामुळं, पोलीस यंत्रणा पोचली नसल्यामुळं कुंभारीच्या ग्रामस्थांनी अक्राळ विक्राळ रूप धारण करून संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग विजापूर गुहागर हा राष्ट्रीय महामार्ग रोखला. त्यामुळं जवळजवळ 2 तासाहून अधिक काळ संपूर्ण वाहतूक यावेळी ठप्प झाली होती. वाहतूक व्यवस्था डळमळीत झाली होती. गुंड मध्या वाघमोडे हा अनेक वर्ष हा जेलमध्ये होता आणि सुटून आल्यानंतर त्याची महाराष्ट्र राज्यातून त्याला हद्दपार करण्यात आला आहे. परंतु काल जत येथे एका पेट्रोल पंपावरती त्यांनी अशाच पद्धतीचा दंगा केला, गोळीबारही केल्याची चर्चा आहे. त्यानंतर ही सर्व टोळी कुंभारी येथे गेली व कुंभारी बस स्थानकाच्या बाजूला असलेल्या एका पानटपरी चालकाला गुटख्याची मागणी केली. गुटखा दिला नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी दहशत निर्माण केली व मारहाण केली. या मारहाणीमध्ये एक जण जखमी झालेला आहे आणि आणखीन तिघा जणांनाही मारहाण केल्याची चर्चा आहे. याच ठिकाणी रिव्हॉल्वरमधून हवेमध्ये गोळीबार केला. या सर्व घटनेची माहिती पोलिसांना देऊनही पोलीस वेळेत उपस्थित झाले नसल्यामुळे कुंभारीचे सर्व ग्रामस्थ भयभीत झाले होते आणि त्यांनी आक्रमक रूप धारण करून संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग त्यांनी रोखून धरला. या महामार्गावरील वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली. त्यानंतर पोलिसांना निरोप मिळाल्यानंतर तब्बल 2 तासांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर हा रास्ता रोको थांबवण्यात आलेला आहे. गुंड मधुकर वाघमोडे हा जत तालुक्यातील मूळचा रहिवासी आहे आणि सांगलीमधून त्यांना आपलं गुन्हेगारी विश्व निर्माण केलं. तब्बल 10 वर्ष MPD कायद्याअंतर्गत तो स्थानबद्ध होता आणि त्याची नुकतीच जामिनावर सुटका झाली आणि विशेषतः महाराष्ट्रामधून त्याला संपूर्ण महाराष्ट्रातनं हद्दपार केलं असतानासुद्धा त्यांचा महाराष्ट्रामध्ये वावर असल्याचं काल या घटनेमुळं स्पष्ट झालेलं आहे. रात्री उशिरानं जत पोलिसामध्ये याबाबतचा गुन्हाही दाखल झालेला आहे. Jay Bharat News bureau, Jat.